नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूबवर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि देशातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव आता विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती बघा, याचा परिणाम तुरीच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे मग मार्च महिन्यात देशातील बाजारात किती वाढणार जास्तीत जास्त तुरीचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर घेऊन मग विक्रीचा निर्णय घ्यावा, हीच आपणास कळकळीची विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढली. मार्च महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत तुरीची विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरू राहणार. सरकारनं दिलेला तुरीला जो हमी भाव आहे तो आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
पण म्हणावी तेवढी तूर काय सरकारनं आणखीन खरेदी केली नाही. म्हणून मार्च महिन्यामध्ये तुरीच्या आवकेचा दबाव बाजारावरती राहून सध्याची बाजारभाव पातळी जी सहा हजार सहाशे पासून सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल होणार नाही आणि तुरीचा बाजारभाव आहे त्या स्थितीमध्ये राहणार. म्हणजे तुरीचा बाजारभाव हमी भावाच्या वर अजिबात जाणार नाही. तुरीची भाव पातळी जास्तीत जास्त सात हजार शंभर सात हजार दोनशे पर्यंत राहू शकते. याच्यापेक्षा जास्त बाजारभाव तुरीला मार्च महिन्यात मिळताना दिसू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड सुरू होईल त्यानंतर तुरीचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. जून महिन्यानंतर देशातील बाजारात तुरीचा बाजारभाव साडेआठ ते नऊ हजारापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून जर आपण तुरीची विक्री सध्या टाळू शकत असाल तर शंभर टक्के टाळा. जर तुरीची विक्री जून महिन्यानंतर केली तर आपल्याला कमीत कमी हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल फायदा या ठिकाणी होऊ शकतो, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. तर हा होता तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव, तर तो सात हजार दोनशे तीनशे पर्यंत जाऊ शकतो, यापेक्षा वर नाही. अशा परिस्थितीमध्ये विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. ह्याच्यामुळे व्हिडिओ हा आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.